काढायचं.
चोऱ्या सारीचीच माणसं आहेत,
काय चोऱ्या केलं सांगा ना.
काय जोरा केला म्हणजे आज तुम्ही आज तुम्ही साखर आणि ते घेऊन चाललेत गाड्यांमध्ये वाटायला लोकांना.
चोऱ्या सारीचीच माणसं आहेत. हा
हा, गाडी नंबर त्रेसष्ट त्रेसष्ट आहे तुमचा. हा हा गाडीमध्ये साखर आहे सगळे.
एवढा मोठा, अरे नाही तुम्ही चोऱ्या केल्या तर उघडून दाखवा गाडी. हा साखर आहे,
हा,
तुम्हाला काय दाखवू ना?
कपबशींचं बॉक्स आहेत,
कपाशांचा बॉक्स आहे तुमच्या गाड्यांमध्ये.
तुम्हाला का दाखवू म्हणजे?
हा,
काय आमची गाडी प्रायव्हेट गाडी, तुम्हाला काय आहे?
प्रायव्हेट गाडी नाही, ही प्रायव्हेट गाडी आहे.
प्रायव्हेट गाडी म्हणजे आज आज प्रायव्हेटचा विषयच नाही काही.
मग कोणची गाडी?
कोणची गाडी आहे? गाडीमध्ये काय सामान आहे?
कोणची गाडी मग?
वरून तुम्ही धक्काबुक्की करताय.
गाडीमध्ये सामान काय आहे? साखरेचे कट्टे काय आहे?
हा हा, साखरेचे
अरे कोण म्हणलं साखर?
हा
कट्टे आहेत, गाडी साखरेचे कट्टे आहेत.
कोण म्हणलं तुम्हाला?
कोण म्हणजे आम्ही डोळ्यांनी पाहिले ना.
हा काय आहे ते सफेद कट्टे काय याच्यात?
कसलं
माग ते लाल बॉक्स कसे कशाचे आहेत?
हा,
कसलं
लाल बॉक्स कसले आहेत माग?
कशाचे
आम्हाला माहिती,
का
आहेत?
आमच्या आमची गाडी नाही.
कपाशीचे बॉक्स आहेत गाड्यांमध्ये.
तुमची गाडी ना, मग सांग ना
कोण म्हणलं?
कोण मग का गाडी पळवली?
कशाचे आहेत ते?
हा
घराच्या सामानाला एवढं लागतात
गाडी का पळवली मग?
इकडं तुम्ही असं आरे राव करता आमच्या गावातून, आम्ही गाव करून आम्ही
का?
अरे आमच्या गावातून नाही, तुम्ही उभेच राहायचं नाही पहिली
अडवणार आता काय
राहिलं
गोष्ट.
काय कुठं रोड आहे काय?
आता ही जागा आहे का उभं राहायची इथं? इथं काय रोड होती गाडी तुमची, का उघडून दाखवली नाही?
रोड आहे का? ह्या रोड होती का इकडे होती आतमध्ये?
कुठं रोड नाही काय आहे?
तुम्ही गुन्हेगार नाही ना?
हा
तुम्ही गुन्हेगार नाही, गुन्हेगार नाही, मग गाडी का उघडून दाखवत नाही?
बरं गाडी किती ठिकाणी थांबवली रे
हा
कुठं?
आता येताना?
अरे कुठं थांबले गाडी?
हा
हा खिंडीत कोणाची होती?
हा हा, थांबली मग काय?
हा
तिथं आवाज दिला तुम्हाला, का नाही थांबले? का पळून आले तुम्ही?
कुठं दिला आवाज? कोण पळून आलंय?
का पळून आले पुढं?
तुम्ही हा
कायला कोण पळून मारायला?
हा खिंडीमध्ये थांबले.
गाडीमध्ये सामान आहे आणि असं असं अरे
हे पंकज काय कडे पोरगा कोणता इथं या खिंडीत.
हा या
हा या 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 या, कोणाला कोणाला बोलवायचंय ते बोलवा.
या या बोला बोला, कोणाला कोणाला बोलायचं बोला या.
अरे कोणा आवाज? तुम्ही डाय गाड्या आडवी था
गाडी अडवणार अडवणार
गाडी अडचण म्हणजे गाडीत माल आहे तुमच्या.
का काय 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 कोण
काय काय कारण आहे म्हणजे?
हा
कोण आहे गाडी आडवा काय तुम्हाला?
ओय थांबा रे, ओय थांबा इथं, थांबा रे.
ओय, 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 ढोकू. संतूबाई थांबा.
गाड्यांमध्ये माल आले त्यांनी, हे बघा लाच द्यायला लोकांना. गाडी खाली गेली त्रेसष्ट त्रेसष्ट. आम्ही गाडी खोलायला सांगत होतो, देवर लांड्याची माणसं ते बघ हे.
मला ढकलून लावलं गाडी समोरून, आपली गाडी साईडला काढली.
अरे आर्याला धक्काबुक्की चालवली आम्हाला.
ती फॉर्च्युनर गेली ती
हा, ती आताच्या गाडीमध्ये त्रेसष्ट त्रेसष्ट नंबर मध्ये.
हा ती गाडी आता कोणी पण ओळखील.
काय विषय?
हे बघ ह्या मादरे हा धक्काबुक्की करायला लागतोय.
धक्काबुक्की करतोय.
देवर लांडेला फोन लावलाय, म्हणतो पंकज आणि तो एक पोरगा आहे म्हणतो, अं, हे करते, गाडी अडवली, गाडी अडवली.
हॅलो,
गाड्यामध्ये साखर आहे, कपाशीचा बॉक्स आहेत गाड्यांमध्ये.
अरे खिंडीमधून आमच्यापासून पळून आले.
आणि गा हा.
ते बॅटरी बंद, हे चावी बंद.
बंद कर चावी.
वरून फोन करून बोलवते, ती माणसं आहेत म्हणतो, त्यांना बोलायचं, त्यांना म्हणा बोलवा, कोणाला बोलायचं.
अगं या पोरांना धक्काबुक्की केलेली आहे.
हा,
कोणाला का केले का?
अय शर्ट बिल्ट कोणी धरला?
अरे आवाज काय?
धरला नाही, धरला नाही, समजलं ना?
शर्ट बिल्ट कोणी?
धरलं नाही म्हणजे
शर्ट काढून दाखवू का?
अरे
तुम्ही कपाशीचे बॉक्स साखर का घेऊन आले तुम्ही गाड्यांमध्ये?
कुठं शर्टानं कुठं काचलंय ते दाखवू का?
गाडी कुठे आहे पिंटू?
अ काढून दाखवू का तुला?
गाडी पळवली त्यांनी आता गाड्या साईडला काढून.
कुठे आहे गाडी? कुठे आहे गाडी?
शर्टानं कुठं काचलंय ते दाखवू का तुला?
हे काय इथं खाली गाडी गेली.
आता
हा
हा हा ए ए गेली ना.
दाखवू का तुम्हाला?
हा, खाली गाडी गेली, गाडी पळवली त्यांनी.
गाडी गेली.
एक मिनिट, माझ्या शर्टानं त्यांना ओढून मला ह्या केले, ते काचले, ते मी त्याला दाखवू का?
हा.
हॅलो,
हा धक्काबुक्की नाही ना केली तू?
हम्म.
गाडी का काढली? गाडी कुठून गाडी का काढली? का काढली? मी थांब म्हणत होतो खिंडीत, का नाही थांब? का नाही थांबले? तिथून का पळून आले?
काय म्हणा?
नवनवीन आणि ताज्या घडामोडींसाठी Maharashtra JanBhumi न्यूजला सबस्क्राईब करा. त्याचबरोबर बेल आयकॉनवर क्लिक करा आणि मिळवा आमच्या बातम्यांचे नोटिफिकेशन्स.